हे चिमणी खोपा कसा बनत आहे याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता हिची किती मेहनत आहे ते खोपा बनण्याकरिता. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला रोजचा सारखा आजचा हा पण व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता चिमणीने त्यांच्या लेकरासाठी खोपा विणलेला आहे. तर या खोप्यामध्ये एक चिमणी आहे मित्रांनो आणि वरती एक चिमणी रक्षण करत आहे या खोप्याचं. कोणी पाहत आहे का असं कारण की त्यांचे पिल्ले जे आहेत त्या खोप्यामध्ये आहेत आणि किती मस्त प्रकारे हा खोपा बांधला गेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता पाणी चालू आहे आणि या पाण्यामध्ये पण या खोप्यामध्ये पाणी जात नाही मित्रांनो. किती भारी आणि आर्किटेक्चर प्रणाली करून बांधलेला गेला आहे. तर मित्रांनो आजचा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी व्लॉग शूट केला आहे. जसं मित्रांनो तुम्ही माझ्या मागील व्हिडिओला प्रेम दिला, सपोर्ट केला, तसं या पण व्हिडिओला प्रेम द्या, सपोर्ट द्या, ताकी मी असेच तुमच्यासाठी रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर मित्रांनो अजून पण या चिमणी जे आहे खोपा विणायचं काम करत आहे, कारण की तिच्या लेकरासाठी ती खूपच भारी घर बांधून राहावं असा त्यांचा विचार आहे. तर मित्रांनो या खोप्यामध्ये एक चिमणी आहे आणि बाहेर ती एक रक्षण करत आहे. तर ती बाहेर आली तर तुम्हाला दाखवीलच मी व्हिडिओच्या माध्यमातून. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी व्लॉग शूट करत आहे. तर हलकं पाऊस चालू आहे मित्रांनो, झड लागल्यासारखं, त्याकरिता मला पण पाण्यात थांबायला दिक्कत होत आहे. तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. तर मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येत जाईल. चिमणीचा खोप्याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता एक चिमणी तिच्या लेकरासाठी पाण्यासाठी वाचवण्याकरिता बरसातीमध्ये तिनं खोपा विणलेला आहे. किती मस्त खोपा विणत आहे आणि हिने या खोप्याची डिझाईन तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे ते. आशा करतो मित्रांनो रोजच्यासारखा आजचा पण ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा ब्लॉग व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ताकी असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येत जाईल. तर मित्रांनो हे खोपा विणण्यासाठी हिला खूपच मेहनत घ्यावी लागली असेल या चिमणीला. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता किती भारी खोपा विणलेला आहे आणि ही चिमणी जी आहे त्याच्या लेकराचं रक्षण करत आहे. वाव यार. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचे वगैरे सर्व काही बघायला मिळतील. मी सकाळच्या पारी शेताकडे आले आणि मला हा खोपा विणताना चिमणी दिसली आणि खूपच मस्त खोपा विणत होती, त्याकरिता मी व्हिडिओ शूट करायचा ठरवला आणि तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करून घेत आहे. तर इथं खूपच पक्ष्यांचे मधुर आवाज वगैरे येत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला येतात की नाहीत माहीत नाही मला, परंतु मला खूपच ऐकू यायले. तर काही पक्षी किलबिल करत आहेत. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर आवडत असेल तर मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ताकी असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येत जाईल. तर मित्रांनो एक पक्षी त्या बघा पेरते व्हा पेरते व्हा असं म्हणाला आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऐकू तर येत असेलच, कदाचित नाही येत असेल तर मी सांगत आहे तुम्हाला. तर मोरांचा आवाज, हरिण आहेत मित्रांनो, इथे खूप सारे प्राणी वगैरे आहेत शेताकडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा, ताकी मी तुमच्यासाठी जर घेऊन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तुम्ही जर कमेंट नाही केलं तर आम्हाला नाही कळणार की तुमच्यासाठी कसे व्हिडिओ बनवते. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर मित्रांनो, ही चिमणी खूपच मेहनत करून हा खोपा बांधला गेलेला आहे तिने. तर या माझ्यासाठी नाही तर या चिमणीच्या खोप्यासाठी तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ही चिमणी त्यांच्या लेकरासाठी बरसातीमध्ये पाण्यापासून वाचण्यासाठी कसा मस्त खोपा बांधत आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज बनवून घेऊन येत जाईल. तर मित्रांनो, पहा तुम्ही, हे खोप्याच्या वरती चिमणी जी आहे बसलेली आहे आणि किती मस्त प्रकारे आर्किटेक्चर करून घर बांधलेलं आहे. हिचं खोपा बांधण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागली असेल मित्रांनो, तुम्ही विचार करा. फक्त एखादी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुमचं काही जात नाही. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. यांचे घरटे बांधण्याची कला किती मस्त आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर मित्रांनो, या घरामध्ये जाण्यासाठी त्यांनी खालून वाट केलेली आहे, कारण की साप वगैरे याच्या घरामध्ये शिरू नये आणि त्यांच्या अंड्याला खाऊ नये, त्याच्या लेकराला खाऊ नये म्हणून त्यांनी खूपच मस्त प्रकारे बांधल्या गेलेला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ जे आहे चिमणीच्या खोप्याचा नक्की आवडेल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर सकाळच्या पारी मी शेताकडे आल्याने मला असं आठवलं की चला तुमच्यासाठी एक व्लॉग व्हिडिओ बनवूया आणि मला हे मस्त प्रकारे चिमणी खोपा विणताना दिसली आणि मग विचार आला की तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवावा, कारण की माझ्या डोळ्याला खूपच मस्त वाटत होतं. त्याकरिता मी तुमच्यासाठी पण असाच व्हिडिओ घेऊन यावा अशी आशा करूनच हा मी व्हिडिओ शूट करत आहे. तर किती मस्त प्रकारे आर्किटेक्चर यांचं आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता मित्रांनो. वाव यार मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी पूर्णतः सर्व व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन असे टाकत जाईल यूट्यूबवरती. तर मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. वाव यार, सो ब्युटिफुल. हे चिमणी खोपा कसा बनत आहे याचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता हिची किती मेहनत आहे ते खोपा बनण्याकरिता. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला रोजचा सारखा आजचा हा पण व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी ह्या चिमणीची मेहनत तुम्ही या व्हिडिओमध्ये तर खूपच ती मेहनत घेऊन खोपा बांधण्याची कोशिश करत आहे. वाव यार, किती भारी बांधला गेला आहे मित्रांनो खोपा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ताकी असेच रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येत जाईल. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. वाव यार, काय मेहनत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी रोजच्या रोज घेऊन येत जाईल. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, ताकी मी तुमच्यासाठी असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवून टाकत जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करून मित्रांनो मी या व्हिडिओला बंद करत आहे. तर भेटूया एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.